महाराष्ट्रामध्ये खरं तर 8 दिवस झाले मुसळधार पाऊस चालू आहे. मुसळधार पावसाच्या बरोबर आता आपण पंढरपुराच्या नगरपालिकेच्या बेसिंगमध्ये आहोत. सध्याच्याला इथं पूर्ण जलमय झालेला आहे नगरपालिकेचा बेस हा आणि ह्याच्यामुळं खरं तर पंढरपूरला चंद्रभागेचा पूर येत असतो. तो पूर पहिल्यांदाच पावसाळ्याच्या सुरुवातीच्या 8 दिवसामध्येच आपल्याला पाहायला मिळत आहे. खरं तर आलेल्या ह्या कालच्या 2 दिवसा मुसळधार पावसाच्या पुरामुळं खरं तर पंढरपुरातील व्यापारी वर्गांमध्ये पूर्णपणे अस्ताव्यस्तता निर्माण झालेली आहे. खरं तर इथल्या व्यापाऱ्यांच्या दुकानांमध्ये पाणी शिरलेलं आहे. पाणी शिरल्यामुळं खरं तर त्यांचा व्यापार बंद पडलेला आहे. व्यापाऱ्यांना नीट व्यापार करताना गिरायकांना नीट नीट माल घेता येत नाही. अशी दयनीय अवस्था 2 दिवसाच्या मुसळधार पावसामुळे झालेली आहे. आपल्यासोबत काही व्यापारी आहेत, त्यांच्याकडून इथली ही दयनीय अवस्था आपण समजावून घेऊ, जाणून घेऊयात. काय बन इथं पाणी याच्या अगोदर येत होतं का?
याच्या 7-8 म्हणजे वर्षाखाली येत नव्हतं. त्यांचं ते ड्रेनेजची सोय होती, ती बंद करून टाकली त्यांनी आणि आता पाणी वापसा जायला चान्स नाही. तिथं ड्रेनेजचं बंद आहे. मोटर लावूनच पाणी वर खेचावं लागतंय, त्याशिवाय पाणी निचरा होत नाही.
तुमचं दुकान आहे इथं, काही नुकसान काय झालं का दुकानात पाणी वगैरे?
हो, दुकानात सगळं माल भिजायला लागलाय. खाली बेसवरच आहे आमचं सगळं, खायची वस्तू नासवंत व्हायला लागलाय माल.
गिऱ्हाईक येऊ शकता खाली पाण्यात तुमच्याकडे?
नाही ना, गिऱ्हाईक येणार ना, पाणी असल्यामुळं गिऱ्हाईक उतरना, वरच्यावर बघून निघून जायला लागले.
खरं तुम्ही कोणाशी तक्रार वगैरे केली किंवा काही मागणी केली पाणी काढण्यासंदर्भात?
पाणी काढण्यासाठी आम्ही मागणी केली आहे, पण ते काय बागेत पण पाणी चालू वाटतं, त्यांचं मोटर शिल्लक नाही म्हणून सांगते, पाठवून देतो एवढंच बोलते.
आणि सकाळपारी मी ही मेसेज केला सरांना, दोन सरांना.
असा.
त्यात एक सरांना त्यांनी रिप्लाय केला, ओके मी पाठवतो, पण त्यांचा अजूनपर्यंत काय पाठवण्यात आलं नाही किंवा रिप्लाय अजून पण काय आला नाही. आणि दुकानात आतपर्यंत पाणी गेलेलं आहे, सगळे निरमाचं साबणं वगैरे काय असतं ते भिजलेलं आहे, माल मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे अजून सुद्धा. पण तरी पण आम्ही जरा नुकसान होणे या हिशोबाने ठेवतो आहे.
हो, सगळं वर ठेवलाय माल.
खरं तर बघितलं की आता बऱ्याच व्यापाऱ्यांनी त्यांचं दुकान बंद केलेलं आहे, माल हलवलेला आहे. याची जबाबदारी पूर्णपणे ताबडतोब नगरपालिकेने घ्यावी अशी व्यापारी वर्गातून मागणी होताना पाहताय आपण. पंढरपुरातून जगदीश डांगे, NEWS 9 MARATHI.